पाटील त्यांनी काय ठेवलंय कुठं उपोषण ह्या पवित्र लोकशाहीमधल्या सर्वात ताकदवान हात्याराचा खेळ खंडोबा कोणी केला असेल तर तो ते जरांगीनी केलेला आहे उठसूट उपोषणाला बसायचं कधीही पूर्ण होऊ शकत नाही अशी मागणी करायची आणि शासनाला भेटेस धरायचं झुंडशाहीवर बेटेस धरायचं आणि इतरांबद्दल दुस्वास करायचा आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलंय पण जर तुम्ही या बंटी या समितीच्या शिफारशी लागू केल्या किंवा कोर्टामध्ये जर त्याचा अंमल किंवा त्याचा बाजू किंवा ती त्या बंठिया समितीची माहिती मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामधला ओबीसी आंदोलन उभं करेल त्यांनी काय ठेवलंय कुठं उपोषण ह्या पवित्र लोकशाहीमधल्या सर्वात ताकदवान हात्याराचा खेळ खंडोबा कोणी केला असेल तर तो ते जरांगिणी केलेला आहे उठसूट उपोषणाला बसायचं हे मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये जरांगिनी जेवढी महाराष्ट्राच्या उपोषण या लोकशाहीमधल्या सर्वात ताकदवार हत्याराची जेवढी वाट लावलेली आहे तेवढी या देशभरामध्ये कुणीही लावलेली वारंवार वारंवार बसून गांभीर्या नाही बेकायदा मागण्या करायच्या जी मागणी कधीही पूर्ण होऊ शकत नाही अशी मागणी करायची आणि शासनाला बेटेस धरायचं झुंडशाहीवर बेटेस धरायचं आणि इतरांबद्दल दुस्वास करायचा इतरांबद्दल रिस्पेक्ट करायचा नाही ओबीसीच्या नेतृत्वांना टार्गेट करायचं खळनायक बनवायचं त्यांची त्यांना शिवराळ भाषेत बोलायचं हे केलेलं आहे जरांगीनी त्यामुळं आम्ही या गोष्टींना विरोध करू आम्ही संविधानाची भाषा बोलू आम्ही हक्क अधिकाराची भाषा बोलू आणि अशा प्रवृत्तींना आम्ही निश्चित विरोध करू कुणबी दाखले दरांगेचे यश आहे कुणबी दाखले मिळालेत कुठं हे बघा त्याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनानं द्यावी जे ओरिजिनल कुणबी आहेत त्यांना कोणीही रोखू शकत नाही पण अर्लिअर करेक्शनच्या माध्यमातून दाखल्यावरती खाडाखोडी करून सातमाऱ्यावरती खाडाखोडी करून महसुली कागदपत्रावरती खाडाखोडी करून कुठल्या गॅजेटमध्ये अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून जर कोण कुणबी बनू पाहत असेल आणि ओबीसीचं आरक्षण चोरण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला मी विरोध करू त्यांना काही मी आव्हान असं करेन की आत्ता आपण फॅक्टवरती लॉजिकवरती काम करणार आहोत की नाही आपण दोन हजार पंचवीस सालामध्ये वास्तवाला भिडणार आहोत की नाही का आपलं हातातलं आरक्षण आपल्याला घालवायचं त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण फॅक्टवरती लॉजिकवरती काम केलं पाहिजे एस टीम ही लढाई लढ ज्यांना लढायची आहे ते लढतील कारण ही चार पिढ्यांची लढाई आहे सुद्धा एस टी आरक्षणाच्या मागणीचं आंदोलक होतो पण आत्ता आज रोजी आपल्या समोरचं जे संकट आहे जे आपलं आरक्षण आज हिरावून घेण्याचा प्रयत्न होतोय आज बांठिया समितीच्या द्वारे बांठिया समिती ही बोगस समिती आहे तिला कुठलाही घटनात्मक अधिकार नाही आणि या समितीनं कुठलाही सर्वे न करता जे ओबीसीचं प्रमाण अडतीस टक्के दाखवलं आहे आणि त्या आधारे पंचायत राजमधल्या छप्पन्न हजार ओबीसींच्या जागा अडतीस हजारावर येऊन पोचलेल्या आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलं आहे पण जर तुम्ही या बंटी या समितीच्या सिफारशी लागू केल्या किंवा कोर्टामध्ये जर त्याचा किंवा किंवा त्याचा बाजू ती त्या बंठिया समितीची माहिती मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामधला ओबीसी आंदोलन उभं करेल